ढोक बाभळगाव माध्यमिक हायस्कूल आज विद्यालयामध्ये विकासरत्न आदरणीय लोकनेते पांडुरंग अण्णा बचुटे यांच्या प्रथम पुण्यस्मरण निमित्त विद्यालयात सर्व विद्यार्थ्यांना शालेय साहित्य व खाऊ वाटप संस्थेच्या सचिवा आदरणीय अर्चनाताई पांडुरंग बचुटे तसेच विश्वतेज पांडुरंग बचुटे यांच्या शुभहस्ते करण्यात आले. त्यावेळी गावातील तंटामुक्त समितीचे अध्यक्ष भीमराव मुळे, माजी सरपंच बंडू मुळे, युवा नेते नानासाहेब गायकवाड, सूरज वाचनालयाचे अध्यक्ष भास्कर कुंभार, बाळू मुळे, आनंद तांबिले, अरुण तांबिले, भैया तांबिले, मधुकर चव्हाण, संतोष खराडे, अण्णासाहेब चव्हाण तसे गावातील प्रतिष्ठित व्यक्तीने आपले मनोगत व्यक्त केले. तसेच औंढे येथील शिक्षक जगताप सर, आडेगावकर सर, पवार सर व शिक्षकेतर कर्मचारी तसेच शाळेतील सर्व कर्मचारी कार्यक्रमासाठी उपस्थित होते.
बाभळगाव या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष लोकनेते विकासरत्न पांडुरंग अण्णा बचुटे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ काही शैक्षणिक साहित्य व खाऊ वाटपाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्यानिमित्त आपण एकत्र जमलेलो आहोत. अण्णांविषयी झालं सांगायचं झालं तर गावातल्या लोकांनी खूप काही सांगितलं. जे हे रोपटं त्यांनी लावून वाढवण्याचं काम केलेलं आहे ते मी आणि माझा मुलगा पुढं ह्याच्यापेक्षाही चांगला अजून वाढवण्याचा प्रयत्न करू. ते करत असताना आज प्रत्येक वेळेसपेक्षा मला गावातल्या लोकांची खूप गरज आहे आणि ती आज मला इथं असताना दिसते, त्याबद्दलही मी त्यांची आभारी आहे. शिक्षण घेत असताना अनेक अडचणी येत असतात, गैरसोय होते, गोरगरिबांच्या मुलींची लांब शाळा असते, त्यांची सोय व्हावी म्हणून औंढी आणि बाभळगाव या ठिकाणी त्यांनी हे शिक्षण संस्था फुलवण्याचं काम केलेलं आहे आणि ते वटवृक्षामध्येही त्याचं रूपांतर झालेलं आहे आणि ते पुढेही चांगल्या प्रकारे हो अशीही मी अपेक्षा करते आणि तुम्हालाही ते आश्वासन देते. त्यांनी संस्था काढत असताना अनेक अडचणी आल्या असतील, त्या पार करून तिथंपर्यंत जाऊन या संस्था उभा करण्या करण्याचं काम त्यांनी केलंय. मी चार दिवसापूर्वी येऊन आयत्या खुर्चीवरती बसलेली आहे, पण जे कष्ट त्यांनी घेतलं त्या कष्टाला जे आत्ता भैया बोलले, जसं रूपांतर आम्हाला आमच्याकडून देता येईल ते प्रत्येक वर्षी मी जीवात जीव असेपर्यंत ते त्यांचं स्वप्न मी पूर्ण करेल. त्यांचं स्वप्न राजकीय, सामाजिक, शैक्षणिक जे कोणत्या क्षेत्रात असो, कुठेही अडचण असो, तिथं आम्ही कमी कधीच पडणार नाही. जर चुकलंच काही कुणाचं चुकलंच असेल तर तुमच्याच गावची एक मुलगी आहे म्हणून तुम्ही सगळ्यांनी मला समजून घेऊन पुढं पुढं चालण्यास प्रोत्साहन द्यावं, इथं हे झालं हे करावं अशी मी गावकऱ्यांनाही विनंती करते. समाजामध्ये चालत असताना अनेक अडचणी येतात, तिथं खेचणारे भरपूर असतात, पण आज मला ह्या स्टेजवर हे गाव सगळं उपस्थित आणि त्यांचे बोल ऐकून खूप खूप छान वाटलं आणि अण्णांविषयी एवढे चांगले सगळे बोलले त्याबद्दलही मी त्यांची आभारी आहे. समाजामध्ये चालत असताना ज्या वेळेस आपल्याला एखादे पालक असतात, म्हणतात इकडं शाळेला घाला, तिकडं घाला, पण ज्या वेळेस तिथं जाताना पावसामध्ये अडचण येते त्यावेळेस तिथं प्रत्येक वाटेवरती गावात पांडुरंग अण्णांनी रस्त्याचं काम असो, कुठलंही असो, ते व्यवस्थितरित्या पार पाडलेलं आहे आणि ते पुढेही पाडण्याचं आम्ही.